मातीच्या भांड्यात अन्न शिजवण्याचे फायदे केवळ शरीरासाठीच नाही तर मानसिक आणि पर्यावरणीय दृष्टीनेही महत्त्वाचे आहेत. डाळ, भाज्या आणि तांदळाचे निरोगी आणि स्वादिष्ट मिश्रण म्हणजे खिचडी. म्हणूनच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मातीच्या हंडीमध्ये तयार केलेली खिचडी. ही खिचडी मातीच्या हंडीमध्ये होत असल्यामुळे वेळ लागतो, पण ही खिचडी खूपच टेस्टी अशी बनते. त्यामध्ये मातीचा सुगंध आणि जो आपण टेस्ट म्हणतो तो खूप वेगळा असतो. मातीच्या भांड्यात तयार केलेली खिचडी अधिक चवदार आणि स्वादिष्ट होते. मातीच्या भांड्याची रचना आणि त्यात तापमानाची संतुलित वितरण, त्यामुळे खिचडीला एक खास वास आणि चव देते. त्यामुळे आजची ही रेसिपी गावरान चव असलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे सगळ्यात आधी मी खिचडी तयार करण्यासाठी 2 कप तांदूळ आणि अर्धा कप मसुराची डाळ घेतलेली आहे. डाळ तुम्ही कोणतीही घेऊ शकता. त्यानंतर इथे मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि इथे मी सोया चंक्स भिजत घातलेले होते. ते भिजत जवळजवळ मी अर्धा तास घातलेले होते. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं घेतलेलं आहे कापून थोडंसं आणि त्यामध्येच लसूणसुद्धा घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं, लसूण आणि आल्यासोबत कोथिंबीर आणि कढीपत्ताही बारीक करून घ्यायचा आहे. याचं बारीक वाटण आपल्याला खिचडी भातासाठी तयार करायचं आहे. बऱ्याचदा लहान मुलांना कढीपत्ता आवडत नाही, त्यामुळे ते काढून टाकतात. तर अशा प्रकारे जर वाटणात आपण कढीपत्ता वाटून घेतला तर तो अन्नासोबत आपल्या शरीरात जातो. कढीपत्त्याचे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे आहेत. आता इथे हे सगळं वाटण मी व्यवस्थित वाटून घेणार आहे. आता इथे ही खिचडी तयार करण्यासाठीची आपली पूर्वतयारी झालेली आहे. इथे आपलं वाटणसुद्धा रेडी आहे. त्यानंतर ज्यामध्ये आपण खिचडी तयार करणार आहोत ती हंडी मी इथे घेतलेली आहे. इथे गॅसवर ठेवण्याआधी मी हंडीमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. मातीची भांडी कशी वापरावी आणि ती स्वच्छ कशी करावी, तशीच मातीच्या भांड्यांचे फायदे काय याचा मी डिटेल व्हिडिओ याआधी केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
आता इथे मातीच्या हंडीमध्ये तेल टाकून झाल्यानंतर मी ते गॅसवर ठेवलेलं आहे, पण इथे गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि आपण हंडीसाठी हा चमचा वापरणार आहोत, कारण जेव्हा आपण स्टीलचे किंवा लोखंडाचे चमचे यासाठी वा मातीच्या भांड्यांसाठी वापरतो त्यावेळेस त्याला तडे जातात. इथे आता त्यानंतर मी जिरे मोहरीची फोडणी देऊन घेणार आहे. आता इथे सुरुवातीला मी कांदा परतवून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून तर खिचडी होईपर्यंत अशी कमीच ठेवायची आहे, कारण जास्त आचेवर माती भांडं वेगळं तापमान घेते, त्यामुळे भांड्यांना तडा जाण्याची शक्यता असते. आता कांदा परतवून झालेला आहे, त्यानंतर मी टोमॅटो परतवून घेणार आहे. मातीच्या भांड्यामध्ये अन्न शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण मातीच्या भांड्यांमध्ये अन्न शिजवल्याने त्याची चव नैसर्गिक आणि परिपूर्ण बनते. यातील जेवण अधिक हायड्रेटेड आणि ताजं राहतं. आता आपला टोमॅटोसुद्धा परतवून झालेला आहे. जे मिक्सरमध्ये आपण वाटण तयार केलेलं होतं खिचडीसाठी ते आता आपण यामध्ये परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. खिचडीचे वाटण व्यवस्थित परतवल्यानंतर यामध्ये काही मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. एका प्लेटमध्ये काही मसाले मी काढून घेतलेले आहेत, इथे बघू शकता तुम्ही. लाल तिखट, चवीनुसार मीठ, गरम मसाला, कसुरी मेथी आणि पावभाजी मसाला मी 1 चमचा घेतलेला आहे. हळद आणि हिंग असं मी मसाले काढून घेतलेले आहेत. ते आपल्याला या मिश्रणामध्ये मिक्स करायचे आहेत आणि तेही व्यवस्थित तेलामध्ये परतवल्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये पुढे सोया चंक्स टाकायचे आहेत. सोया चंक्स भिजल्यामुळे असे मोठे टम्म फुगले होते, म्हणून मी त्याचे असे सुरीने काप करून घेतलेले आहेत. इथे प्लेटमध्ये बघू शकता तुम्ही. आता हे व्यवस्थित त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत आणि तेही व्यवस्थित त्या मसाल्यांमध्ये त्याला मसाला लागेल अशा पद्धतीने परतवून घ्यायचे आहेत. हे सोया चंक्स परतल्यानंतर जे डाळ तांदूळ मी काढले होते ते व्यवस्थित 3-4 पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत आणि तेही यामध्ये टाकलेले आहेत. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. यामध्ये साठी मी पाणी एकीकडे गरम व्हायला ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्याला भात लवकर शिजण्यास मदत होते. मी गरम पाणी आणि त्यामुळे चवही छान लागते. इथे गरम पाणी करून टाकलेलं आहे. यामध्ये किती आपल्याला त्याची गरज लागेल त्यानुसार आपण पाणी टाकायचं आहे. खिचडीच्या आवश्यकतेनुसार मी त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे आणि एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व मिक्स केलेलं आहे. एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून आणि पाण्याचा अंदाज घेऊन आपल्याला त्यावर झाकण ठेवून शिजायला ठेवायची आहे खिचडी. मातीच्या भांड्यात अन्न शिजवताना त्यात असलेल्या सूक्ष्म घटकांचा तंतू आणि मिनरल्स पदार्थात मिसळतात, त्यामुळे आपल्या खिचडीला अधिक पोषण मिळते.
मातीच्या भांड्यातून तयार होणारे अन्न शारीरिक ॲसिडिटी नियंत्रित करण्यास मदत करतात. तसेच माती नैतिक आणि पर्यावरणीय दृष्टीने अधिक सुरक्षित आहे. आता इथे जवळजवळ 15 मिनिटांनी मी झाकण काढून खिचडी शिजली की नाही हे चेक केलेलं आहे. एकदा परत चमच्याच्या साहाय्याने खिचडी पूर्ण व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. थोडीशी खिचडी शिजण्यास वेळ होता म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा झाकण ठेवून शिजवण्यास ठेवलेली आहे. मातीची भांडी वापरणं खरं तर खूप आरोग्यदायी आणि सोपं आहे. त्यासाठी काही साधे नियम आहेत आणि जर ते पाळले तर त्या भांड्यांमधील जेवण केल्यावर एक वेगळी चव अन्नाला येते. आता इथे खिचडीला आवश्यकतेनुसार पाणी टाकून मी त्या चमच्याने व्यवस्थित खिचडी हलवून दिलेली आहे आणि त्यावर पुन्हा झाकण ठेवणार आहे. आता आपली छान पौष्टिक स्वादिष्ट खिचडी तयार तर होणारच आहे, पण त्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिमाइंड करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करा, कारण ते तुमच्यासाठी एकदम फ्री आहे आणि माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मी तुमच्यासाठी अशाच रोज नवनवीन रेसिपी घेऊन येत असते. तुम्हाला अजून आपल्या चॅनलवर कोणत्या रेसिपी बघायला आवडेल तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आता इथे अशा प्रकारे आपली खिचडी तयार झालेली आहे. या अशा थंडीमध्ये मातीच्या हंडीतील गरमागरम मस्त अशी खिचडी आणि त्यासोबत नागलीचा पापड, लिंबू आणि लोणचं असेल तर खाण्याची मजाच वेगळी. आजचा आपला हा मसाले भात मस्त असा गावरान चव असलेला आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अशा प्रकारे ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, कारण मातीच्या भांड्यांमध्ये शिजवलेले अन्न शरीराला फायदेशीर असतेच. मातीच्या भांड्यात पोषक घटक सुरक्षितपणे शिजतात आणि अन्नाची पौष्टिकता अधिक टिकवली जाते. मातीच्या भांड्यात अन्न शिजवण्याचे फायदे केवळ शरीरासाठीच नाही तर मानसिक आणि पर्यावरणीय दृष्टीनेही महत्त्वाचे आहेत. त्यामुळे मातीच्या भांड्यात खिचडी शिजवणे एक उत्तम पर्याय ठरतो. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.